प्रवीसाला गकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे काही मनुवादी वृत्तीच्या लोकांनी त्यांच्यावरती भ्याड हल्ला केला त्याला जिवे मारण्याचा प्रयत्न केला आणि नुसतं जिवे मारण्याचा प्रयत्न नाही केला तर त्यांना धमके देखील दिल्या अशा परिस्थितीमध्ये एखादा व्यक्ती जर सर्वसमावेशक वागत असेल आणि सगळ्या समाजाची सेवा करत असेल तर त्या व्यक्तीला त्यापासून प्रवृत्त करण्यासाठी या विचारापासून प्रवृत्त करण्यासाठीचा हा भ्याड हल्ला होता त्याचा निषेध म्हणून आणि तो, तो हल्ला जो आहे त्याच्यावर कडक घेतल्या कडक कारवाई करावी त्यासाठी जो हल्ला करणार आहे तो सरकारचा प्रतिनिधी म्हणा किंवा एक पदाधिकारी आहे भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आहे त्यामुळे भारतीय जनता पक्षाने दोन हजार चौदा सालापासून बहुजन समाजावर अन्याय करण्याचा घात घातलेला आहे प्रत्येकाला पानसरे असतील कलबुर्गी असतील असे एकदम चांगल्या चांगल्या लोकांचा खून करून संपवलेला आहे आज सुद्धा खून करण्याचा प्रयत्न केलेला आहे परंतु बहुजन समाज या भारतामध्ये असल्या मनुवाद्यांना त्यांना आम्ही ठेचून गुन्हा दाखल केला पाहिजे कारण इतक्या दिवस

माता आई जिजाऊंच्या चरणी वंदन करतो छत्रपती शिवाजी महाराज की जय या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील स्वराज्य रक्षक संभाजी महाराज असतील कलबुर्गी असतील पानसरे असतील या यासारख्या स महान लोकांचा मनोवादी लोकांनी खून केलेला आहे त्याच पद्धतीनं काल संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्या खोर काटे नावाच्या एका मनुवाद्यानी भिडेच्या समर्थकाने हल्ला केला त्यांच्या तोंडाला काळं फासलं त्यांची कपडे फाडलेले आहेत परंतु लक्षात ठेव मनाव काटेला या देशामध्ये मनुवाद चालत नाही या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेवर देश चालतो आहे या देशाची घटना एवढी श्रेष्ठ आहे की जगाने स्वीकारलेली आहे आज मी त्या काटे नावाच्या आरामखोरला सूचना करतो किंवा त्याला सूचित करतो आदेशित करतो की तू ज्या दिवशी पोलीस स्टेशन बंद सुटशील त्या दिवशी संभाजी ब्रिगेडचा तुला इचका दाखवला जाईल थँक्यू जय जिजाऊ जय शिवराय तो प्रवीण दादा प्रवीणदादा म्हणजे बहुजन समाज जागा आज महाराष्ट्रामध्ये काम करतो तर जो इतिहास आहे विचारांचा काम करणारे म्हणजे आमचे जे थिंक टँक आहेत बहुजन विचाराचे थिंक टँक आहेत ते थिंक टँक उद्ध्वस्त करण्यासाठी हे लोक प्रयत्न करत आहेत परंतु मला त्यांना सांगायचं आहे की ज्या ज्या वेळेस उदाहरणार्थ महा मोहम्मद देशमुख सरांची ज्यावेळेस त्यांनी हयात असताना त्यांची प्रेतयात्रा काय मनवादी लोकांनी काढली परंतु बहुजन विचारसरणीच्या कार्यकर्त्यांनी आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी त्यांची हयात असताना प्रेमयात्रा काढली विजय यात्रा काढली आणि त्यांची शंभर असतील तर दहा हजारांच्या मोठ्या संख्येनं ते, ते प्रेमयात्रा काढली तसंच ह्यांनी जो काल नीच प्रमा प्रकार केला आहे या मनोवादी प्रवृत्तीच्या लोकांनी त्याच्या त्याला उत्तर म्हणून आम्ही धाराशिवकर या ठिकाणी आम्ही आज घोषणा करतो आहे की हजारोंच्या संख्येनं एकत्र येऊन प्रवीणदादांचा सन्मान करणार आहोत आणि ही साखळी संपूर्ण महाराष्ट्रावर फिरेल ज्या पद्धतीने त्यांनी आमच्या महापुर महापुरुषांचं विचाराचं काम करणाऱ्या आमचे जे काही प्रमुख लोक असतील विमा टँक असतील त्यांना हे डिस्टर्ब करतील तर बहुजन समाज त्याच्या पाठीशी उभा राहील खंबीरपणे उभे राहील आणि महाराष्ट्रभर प्रवीणदादांचा सन्मान करण्याची सुरुवात धाराशिवमधून होईल या ठिकाणी मी सांगतो या, या, या जे या मनवादी सरकार या ठिकाणी आले दोन हजार चौदापासून त्या सरकारच्या माध्यमातून ब आमच्या बहुजन विचारसरणीच्या पुलेशाह आंबेडकर विचारसरणीच्या जे थिंगटँक आहेत त्या टिंग थिंगटँकला अडचणीत आणण्याचं काम त्याला लाभण्याचं काम या ठिकाणी होत आहे परंतु त्याच ताकदीनं बहुजन सुद्धा या प्रवीण सारख्या त्यांच्या पाठीमाग खंबीर जाईल ही ज्या ठिकाणी मी या ठिकाणी आवाहन करतो सर्वांना संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष बहुजनांचे नेते श्रीमान प्रवीण दादा गायकवाड यांच्यावरती जो भ्याड हल्ला केला त्याचा के मी महाराष्ट्रातल्या समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो त्याच पद्धतीने काँग्रेस पक्षाच्या वतीने सुद्धा जाहीर निषेध करतो सावित्रीबाई फुले ज्यावेळेला शिक्षणाचं मुलींना शिक्षण देण्यासाठी काम करत होत्या त्यांच्यावरती जे चिखल फेकणारे आणि शेण जे होते त्यांच्याच आज अवलादी जिवंत आहेत असं या प्रकारे बनावं लागेल जो प्रकारे मग गौरी लंकेश असतील गोविंद पानसरेजी असतील नरेंद्र दाभोळकरजी असतील यांचा यांचा खून करून आवाज दाबण्याचा प्रयत्न केला गेला त्याच पद्धतीने खरे छत्रपती शिवाजी महाराज लोकांसमोर मांडण्याचं ज्यांनी काम केलं मुळं हिंदू मुस्लिमामधली दरी कमी करण्याचं काम केलं छत्रपती शिवाजी महाराज हे मुस्लिम दृष्टीनं नव्हते मुसलमानाबरोबर त्यांचा इतिहास कसा होता हे दाखवण्याचं ज्यांनी काम केलं अशा प्रकारच्या या थोर समाजसेवकावरती हल्ला करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला गेला अतिशय ह्या पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फी घटना आहे आणि म्हणून अशा घटना वारंवार होता कामा नये यासाठी आता स बहुजन समाज जागा झालेला आहे जे आता यापुढे कोणीही नरेंद्र दाभोळकर होणार नाही कोणीही पानसरे होणार नाही कोणीही गौरी लंकेश होणार नाही अशा प्रकारची आज आज आम्ही या ठिकाणी बहुजनच्या कार्यकर्त्यांनी शपथ घेतलेली आहे या प पुढे जशात तसे उत्तर उत्तर दिलं जाईल हा देश चालायचा असेल तर खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेप्रमाणे चालेल या देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिराव फुले शाहू महाराज यांनी जो विचार आम्ही या ठिकाणी अशी मागणी केलेली आहे यांच्या विचाराने चालेल आम्ही आज या ठिकाणी अशी मागणी केलेली आहे की जो हल्लेखोर आहे तो एका प भारतीय जनता पक्षाचा जबाबदार कार्यकर्ता आहे त्याच्यावरती तीनशे दोन आणि तीनशे सात प्रमाणे त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे जर कारवाई नाही झाली तर आम्ही यापुढे तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगू इच्छितो एका